तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने गवत झालेलं आहे आणि आपले अशी तोर वगैरे लागवड केली आहे मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने ते त्याच्यात गवत आहे, ते गवत काढत आहे, जेणेकरून आपलं जे जे झाड आहे तो तुरीचं झाड ते लय मोठा झालेलं आहे. आणि पाहू शकता कशा पद्धतीने ते त्याचं झाड पाहू शकता की कसं झाड मोठं झालेलं आहे. आणि आमची दिदी पण त्याच्या शेंगा पण लय चोरून चोरून खाते. तुरीच्या शेंगा लागल्यावर जे बारीक भरलेले पण नसतात तरी पण ते चोरून चोरून खाते. आणि हे पाहू शकता किती मोठे मोठे तुरीचं झाडे पाहू शकता. एक एकदम भारी असं खुरखुर म्हणजे काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भारी असं एक एक गवत काढून एकदम मस्तपैकी काढून ठेवत आहे. म्हणजे आपल्या बकऱ्यांना चारा पण व्यवस्थित होईल. आणि आपले जे ही तोर जे आहे असे मोठे मोठे तोर आहे ते एकदम मस्त आहेत झाडं पाहू शकता. हे असं बांधाच्या कड्याला लावून दिलेले आहेत. ते झाडं असं खूप मोठे मोठे झाडे आहे आणि त्यांना तोर वगैरे लागवड केलेले असतं. त्यांच्या शेंगा पण खूप छान लागतात, गोड गोड शेंगा लागतात. तर मित्रांनो खूप छान असे तूर आहे. तर एकच झाडाला भरपूर शेंगा राहतात, म्हणून आपण असे बांधाला एका साईडला कुठं कुठं लागवड केलेली पाहिजे, म्हणून आपल्याला तुरीच्या शेंगा खायला मिळतात. उन्हाळा असो की पावसाळा असो कायमस्वरूपी हे खायला मिळतात मित्रांनो. पण आपण हे जे जे छाटणी केली होती म्हणून ते शेंगा वगैरे त्यांचे लागलेले नाही. आपण पाऊस लागण्याच्या अगोदरच त्या छाटणी केली होती म्हणून त्याला आतापर्यंत फुलं वगैरे आलेले नाही. नाहीतर आत्तापर्यंत जर भरपूर त्याला शेंगा वगैरे लागलेले असतात, पण आपण ते त्याची छाटणी करून टाकली होती म्हणून ते आता नवीन फुटवा आलेला आहे. त्याला पाहू शकता कसा फुटवा आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने फुटवा आलेला आहे. त्याला आपण तोडून टाकले होते, ते हा नवीन फुटवा आलेला आहे म्हणून ते आता नवीन फुटलेलं आहे. म्हणून त्याला आता नवीन परत त्याला फुलं वगैरे येईल आणि परत त्यांना शेंगा लागते, तुरीच्या शेंगा. असं मोठे मोठे झालेले झाड झालेले मित्रांनो, खूप मोठे मोठे झाडे झालेले आपले बांधाच्या कड्याला लावलेले आहेत. आणि खूप असं चांगलं झाड आहे तो तुरीचं झाड की खूप छान पण त्याचे दळा वगैरे म्हणा, त्याच्या घुगऱ्या पण खाल्ल्या जातात तुरीचं झाड. तर साईडला मक्की आहेत आणि इथं बांधाच्या कडाला आपण लागवड केलेली आहे तूर. आणि आमची दीदी पण आलेली आहे आज शेतामध्ये, तिला पण तुरीच्या शेंगा खूप खूप आवडत्या, पण आता अजून लागलेले नाही. अजून फुलं तर यायचा बाकी एक कळ्या वगैरे थोडं थोडं बारीक बारीक दिसत आहे मित्रांनो. आणि त्यांनी हे असे फांदी बाकी बाकी तुटलेले आहेत, त्यांनी काढून घेतले आपलं तिला खेळण्यासाठी मित्रांनो. तर आज शेतामध्ये ती खूप खुश आहे, खेळण्यासाठी आलेली आहे स्पेशल, म्हणून ती आज शेतामध्ये असं सावली इथे बसलेली असते आणि निवांत खेळत असतं मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक एक वेळेस अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. बाय करा बेटा. हां ओके.